कोल्हापुरात निर्भया बनो सभा पार पडली. यावेळी शरद पवार यांच्या बहिणी सरोज पाटील यांनी जोरदार भाषण केलं. सर्वांनी मिळून मोदींना हरवूया असा निर्धार त्यांनी यावेळी व्यक्त केला आहे. यावेळी पक्ष फुटीबाबत बोलताना त्यांनी जेव्हा आमचं घरच फुटलं तेव्हा डोळ्यातले पाणी थांबत नव्हते असे सांगितले. यावेळी त्यांनी शरद पवारांना फोन करून काय सांगितलंय याविषयी त्यांनी भाष्य केलं आहे. नेमकं काय म्हणाले त्या बघूया सविस्तर.
शरदचा मला फोन आला आणि म्हणाला, काय रडतेस, हिम्मत धर, तू शारदाबाईंची लेक आहेस, डोळ्याला पाणी काढायचं नाही. आपल्याला आपल्या आईने लढायला शिकवले, रडायला नाही. सन्माननीय विचारमंच, मी सगळ्यांची नावं घेत नाही, उशीर होईल. आपणा सर्वांना मी सर्वांचं स्वागत करते आणि आज मला आनंद वाटतो की माझ्या हस्ते हे मला ता ताईंचा सत्कार झाला, हे भाग्य मला लाभले. मला हेमाताईंना एवढंच सांगायचं, हिम्मत हरू नका. त्यांना दोन मुलं आहेत, एक अकरा वर्षाचा आहे, एक सहा वर्षाचा आहे. मी म्हटलं हिम्मत तुम्ही हारायची नाही, मुलांना मुलांकडे लक्ष द्या, नाराजी मनातनं काढा, काही मदत लागली तर आम्ही करू. तेव्हा आपण सगळं छान राहा. दुसरं मला सांगायचं आहे की आत्ता जरा हे लोक जे आले त्यांचे आभार मी मानते, विश्वंभर आणि असीम, तुम्हाला जागं केलं. मला कळायचं नाही की कोल्हापूर इतकं शांत कसं. आज पानसरे आणि एन डी पाटील पाहिजे होते, पिंजून काढला असता भाग. पण आपलं दुर्दैव आहे, चांगले वक्ते आपले गेले, विचारवंत आपल्यातून गेले आणि त्यामुळे ते काम विश्वंभर आणि असीम करत आहे, ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे. आता कोल्हापूरवाल्यांना एकच सांगायचं आहे की छत्रपती शिवाजींचं हे राज्य आहे, हे maharashtra आहे. आणि इतिहास जर आठवला की साधा छोटा मावळा आठ दहा वर्षाचा वेषांतर करायला कर करा करून शिवाजी महाराज तिथं आले, तेव्हा त्यांनी त्यांना अडवलं आणि सांगितलं, खबरदार जर टाच मारून जाल पुढे चिंधड्या उडवीन राई राई एवढा. एवढंसं पोरगं तो शिवाजी महाराजांवर प्रेम करणारं, तुमचं तुमचा आत्मा कुठे गेलाय? हे कोल्हापूर म्हणजे जिवंत माणसं आहे. तर हे छोटं मुलगा मावळा तो शिवाजी महाराजांना खबरदार हात थोडं येणार. तुम्ही सारे गप्पा आहात अजून, आता जरा कुठं जागृती व्हायला लागले. आपण सगळे एक होऊया आणि सगळा भाग पिंदून काढूया आणि मोदीला हरवलं पाहिजे.
नाहीतर नाहीतर पुढच्या पिढीला हुकुमशाही. तुम्ही विचार करा, पुढची पिढी जगणार नाही. तेव्हा आपण सगळे एक होऊया, पक्षभिक्ष विसरूया, संघटित होऊया आणि आपण लोकांना जागृत करून या मोदीला घालवायचे, त्याचं हे करायचं. ते एकच आता दोन वाक्य, जास्त काही सांगत नाही. आमच्या हे जे झालं आहे, त्यांनी माणसं फोडली आणि स एक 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 माणसं जायला लागली. आणि जेव्हा आमच्या घ आमचं घर फोडलं त्यावेळेला अत्यंत मला वाईट वाटलं आणि मी दिवसभर असं डोळ्याला माझं पाणी हटना की काय झालं हे आणि कसं. तेव्हा मग शरदचा मला फोन आला आणि म्हणाला, काय रडतेस, हिम्मत धर, तू शारदाबाईंची लेक आहेस आणि डोळ्याला पाणी काढायचं नाही. आपल्याला आपल्या आईने लढायला शिकवले, रडायला नाही. तेव्हा हिम्मत धर आणि जेवढं तुझ्या जीवात जीव असेल तेवढं काम कर. तेव्हा मला या संघटनेला सांगायचं आहे, मी आता शहाऐंशी वर्षाची आहे, पण काही काम लागलं तर माझ्यात जेवढं जीव आहे तेवढं मी प्रयत्न करतात आणि आमची.